बाबा नमस्कार, काय नाव?
विठ्ठल गोविंद लेंडे.
लेंडे. विधानसभेची निवडणूक पुढ्यात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची फाटाफूट झाली. विद्यमान आमदार अतुल बेनके अजित पवारांच्या सोबत गेले. विकासाचा निधी आणतो म्हणाले, निधी आणलाय, आपण सगळ्यांनी पाहिलाय. विद्यमान आमदारांच्या कामात समाधानी आहे का?
नाही.
समाधानी नाही. काय कारण?
कारण कामं दिसतीच नाही, तर नुसतं निधी आणला त्याचा काय फायदा आहे?
जे पिंपवणीत कामच नाही.
काम काम दिसतीच नाही आजपर्यंत. किती पाच वर्षातही काम नाही दिसलं आम्हाला एका आमदार.
तुमचा हा मळा कुठला?
भटकळवाडी.
भटकळवाडीत रुपयाचा निधी नाही आला.
निधी आला असेल तरी पण कामं नाहीत पुढे टाकला दिसत.
अशा कामं दिसत नाहीत. तुमच्या गावचे शरद लेंडे, माजी आमदार शरद सोनवणे दोघं पण इच्छुक आहे. काय उमेदवार म्हणून कोण चालेल?
उमेदवार म्हणून आम्ही शरद लेंडे मानतो त्यांना, कारण जिल्हा परिषदला असताना त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत आणि पक्ष त्यांनी आजपर्यंत बदलला नाही. ते राष्ट्रवादीमध्ये पहिल्यापासून आज सगळ्याच राष्ट्रवादीमध्ये आहेत. तर आमची इच्छा आहे त्यांना तिकीट मिळावं.
शरद सोनवणेंनी सुद्धा मागच्या आमदारकीच्या काळामध्ये पाच वर्षात चांगली कामं केली.
नाही, कामं भरपूर केली त्यांनी, पण आता त्यांनी पक्ष बदलला त्यामुळं आमचं मत नाही चाललं त्याच्यावर. ते त्या त्यांच्या पक्षाचं असते तर आम्हाला पटलं असतं, पण त्यांनी पक्ष बदलला, आम्ही कुठपर्यंत पक्ष बदलणार?
विद्यमान आमदार माजी आमदार सोनवणे आणि शरद लेंडे असं तिरंगी सामना झाला. म्हणजे बेनके पिंपळवंडीचे, सोनवणे पिंपळवंडीचे, लेंडे पण पिंपळवंडीचे, तिरंगी सामना झाला तर कोण आमदार?
अं, शरद लेंडे.
शरद लेंडेच. महाविकास आघाडी पवार साहेबांची, ही जर जुन्नरची जागा शिवसेनेला गेली तर कोणाला उमेदवारी?
मग आम्ही ते काही करू शकत नाही, पण शरद लेंडे हा पक्ष म्हणून उभा राहिला तर आम्ही त्यांना मतदान करू.
शरद लेंडेंनी हा पक्ष उभा राहावा.
हा, मग काय हरकत नाही. नाही यांनी पवारांनी तिकीट दिलं तर मग अपक्ष उभं राहायला काय हरकत नाही त्यांना.
शरद लेंडे संपूर्ण तालुक्याला माहिती आहे का?
हा, मग आता तालुक्याला माहित नाही, जिल्हा परिषदेचे ते सदस्य होते ना, आपले अध्यक्ष होते ते, माहित नाही.
उपाध्यक्ष होते. बेनके साहेबांच्या सोबत संपूर्ण तालुका पिंजून काढलेला आहे.
गाड्या त्यांनी सतत फिरून पहिले बेनके साहेब राष्ट्रवादीतच होते ना, आता ते त्यांनी थोडस बाजूला झाले.
सोनवणे आणि लेंडे दोघांपैकी पसंती लेंडेंना, सोनवण्यांना का नाही?
नाही नाही त्यांना का नाही, पण त्यांनी आता त्यांनी पक्ष बदललाय.
अच्छा, पक्ष बदलला एवढे एकमेव कारण.
त्यांनी पक्ष बदलला एकमेव कारण तेवढंच.
जर शरद सोनवणे शरद पवारांच्या पक्षामध्ये आले तर काय चित्र पाहायला मिळेल?
नाही नाही, पण पक्षामध्ये आले तर मग ते आम्हाला पसंतच नाही ना. पक्ष बदलणारे मग आमदार नकोच आहेत आम्हाला. आज नकोच आहेत.
पक्ष बदलला नकोच आहे.
एकनिष्ठ आमदार, एक पक्ष म्हणजे एकच पक्ष. जसं आता शरदरावनी पहिल्यापासून राष्ट्रवादीमध्ये आजपर्यंत त्यांनी जागा सोड नाही, तसं या आमदार होऊनही जागा सोडतात, मग पब्लिकने कोणत्या पाठीमागे जायचं? बरं, पण आता सध्या आता कल तसं चालू आहे ना.
मोठ्या नेत्यांना माफ.
माफ असतं. ठीक आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.